बिबट्या पकडण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यात स्वतःच भक्ष्य होऊन बसले माजी सरपंच. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. शासन आणि प्रशासन झोपी गेलं की शेतकरी आणि नागरिकांना आंदोलनाचं हत्यार उपसावंच लागतं. अर्थात आंदोलने करूनही त्यांच्या डोळ्यावरची झोप जाईलच असे नाही. अर्थात हे आपण पाहत देखील असतो. त्यांच्या डोळ्यावरची झापड जावी आणि आपल्याकडे त्यांचं लक्ष जावं यासाठी मग वेगवेगळी आंदोलनं केली जातात. कधी शोले स्टाईल आंदोलन केलं जातं तर कधी अन्य कुठल्या तरी नव्या प्रकारानं आंदोलन छेडलं जातं. पर्यायच नसतो. आता मात्र एका सरपंचाने चक्क बिबट्याच्या पिंजऱ्यात बसून आंदोलन केलं आहे. बिबट्यासाठी त्यांनी आपलंच भक्ष्य बनवलं आणि पिंजऱ्यात जाऊन बसले. परिसरात या घटनेनं एकच खळबळ उडवून दिली, एकच चर्चा जिकडं तिकडं सुरू झाली आणि अधिकाऱ्यांची धावपळ उडू लागली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सरकार गांभीर्याने घेत नसल्याची भावना व्यक्त करीत बिबट्याचं भक्ष्य होण्यासाठी मंचरचे माजी सरपंच यांनी स्वतःला बिबट्याला जेरबंद करण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यात कैद करून घेतले. या धक्कादायक प्रकारामुळे वन विभागासह प्रशासनाची चांगलीच धावपळ झाल्याचं पाहायला मिळालं. हो, असं काही घडलं तरच अधिकारी जागे होणार, डोळे उघडणार. मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजळे हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गेल्या चार पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करीत आहेत. मात्र प्रशासनासह राजकीय नेत्यांनी या आंदोलनाकडं दुर्लक्ष केलं. त्यामुळे दत्ता गांजळे यांनी आक्रमक पवित्रा घेत थेट स्वतःला बिबट्याला जेरबंद करण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यात कैद करून घेतलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणार असाल तर मी स्वतःला बिबट्याच्या स्वाधीन करीत असल्याची भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. दत्ता गांजळे यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे प्रशासन तसेच वनविभाग अधिकाऱ्यांची मात्र चांगलीच धावपळ झाल्याचं पाहायला मिळालं. अधिकारी आणि प्रशासन असंच करतं, जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत यांचीही झोप जात नाही. शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, अनुदानासाठी जे जाचक अटी ज्या केलेल्या आहेत त्या रद्द कराव्यात, बिबट्या प्रवण क्षेत्र असल्यानं शेतीला दिवसा वीज उपलब्ध करून द्यावी, कांदा अनुदान द्यावे, निर्यात बंदी उठवण्यात यावी, दुधाला योग्य बाजारभाव मिळावा, अवकाळी पावसाने झालेल्या शेतीच्या पिकाची नुकसान भरपाई मिळावी, पीक विमा मिळावा, शासनाने शेतीसाठी वाढवलेली पाणीपट्टी कमी करावी, अशा मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. आंदोलनाचे अनेक नवनवीन प्रकार पाहायला मिळत असतात, पण या सरपंचाने निवडलेल्या प्रकाराची जोरदार चर्चा होऊ लागली आहे. पाहूया आता तरी त्यांच्या मागण्या पूर्ण होत आहेत का?
मंचर परिसरात मात्र या आंदोलनाची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. तर अधिकाऱ्याची मात्र पाचावर धारण बसली आहे. असं काही घडलं की मग अधिकाऱ्याचे पाय पळत सुटतात, तोपर्यंत शांत निवांत. मित्रांनो, या आंदोलनाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपण आपलं मत मनमोकळेपणे कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन देखील क्लिक करा, लाईक शेअरही करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.